जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, उत्साह अमाप आहे. मी सगळ्यांचा उत्साह समजू शकतो, पण आता नुसता सत्कार स्वीकारणं आणि सत्कार करणं याच्यामध्ये वेळ घालवण्यात काय अर्थ नाहीये, कारण लढाई आपली जी आहे ती फार मोठी आहे. लढाई फार मोठी आहे आणि मी सत्कार जरूर स्वीकारेन, पण ती लढाई जिंकल्यानंतर स्वीकारेन. आता जरा सर्वांना मी सांगतो, थोडं समजून घ्या. अनेक जणांना सत्कार करायचा आहे, फोटो काढायचे आहेत, हार तुरे द्यायचे आहेत, शाली द्यायचे आहेत. आता हार तुरे देऊ नका, शाली देऊ नका, आता पहिले मतं द्या. आणि सत्कार करायचाच असेल तर भरघोस मतं देऊन सत्कार करा. आज बऱ्याच दिवसानंतर या विभागात आलेलो आहे. तुम्हाला भेटण्याच्या आधी कोपरगावला होतो. वेळ होती 10:30. म्हटलं 10:30ला कोण लोक येणार, कारण एकतर सकाळ झाल्यानंतर जो तो आपापल्या कामात असतो. पण अशीच किंवा याच्याहून जास्त गर्दी इथं आहेच. 10, 10:30 वाजता तिथे सुद्धा होती, इथे सुद्धा आहे. आपल्याशी बोलून आणखीन पुढे जायचंय. आपल्या लक्षात आलं असेल की या जाहीर सभा नाही आहेत. मी सर्वत्र फिरतोय. याचं कारण असं की करोना काळामध्ये मी तुम्हाला फेसबुक लाईव्हवरून जे काही सांगत होतो ते सगळेजण तुम्ही माझा एक कुटुंबातील सदस्य म्हणून ऐकून तसं वागत होतात. त्याच्याबद्दल पहिला मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आलेलो आहे. आणि एका लढाईला उभा राहिलेलो आहे. ज्या लढाईला उभा राहिलेलो आहे, मी जे काय करतोय बरोबर आहे की नाही हे मी विचारायला फिरतोय सगळीकडे, बरोबर आहे की नाहीये. जी लढाई लढतोय ती माझी लढाई नाहीये. ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये. मला काहीतरी व्हायचंय, मला अमुक व्हायचंय, मला तमुक व्हायचंय, नाही. मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्यात जगणार आहेत.
त्यांच्या हुकुमशाहीच्या गुलामगिरीत जगणार आहेत, ते ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत जवळपास जे माझ्यासोबत जोडले गेले त्यांना तर सांगतोच, पण अगदी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही जे काय करतात वेळेच सावध व्हा. आमची 25-30 वर्ष वाया गेली, हिंदुत्वाच्या त्यांच्या बुरख्याला आम्ही फसलो, त्यांना दिल्लीमध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर आमच्याच मुळावर ते जे काय घाव घालतायत, ही त्यांची वृत्ती, नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि RSSच्या कार्यकर्त्यांना सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाचीही नाहीत. आत्ताचा जो भाजपचे जे नेतृत्वाची फळी आहे ही नेतृत्वाची फळी कोणाचीही नाही. ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना तेव्हा संकट असताना वाचवलं त्यांच्या शिवसेनेला हे खतम करायला निघालेत. त्यांची काय अवकात आहे आता लक्षात घ्या. हे नुसतं मित्राला नाही संपवत, काँग्रेसला संपवायला निघाले होते. काँग्रेस संपत नाही म्हणून काँग्रेस फोडायला लागले, शिवसेना संपत नाही म्हणून शिवसेना फोडली, नुसती फोडली नाही तर शिवसेना चोरली असं त्यांना वाटतंय. नितीश कुमारला परत घेतला. म्हणजे ज्या भ्रष्ट लोकांविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही बेंबीच्या डेटापासून आरडाओरडा केला त्यांचीच धुणी आता यांना धुवावी लागतायत. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्यांना तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या अंगावर तुम्ही चिखल उडवलात त्यांची धुणी भांडी आता तुम्हाला करायची वेळ आलेली आहे. कारण अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय बोलले ते तुम्हाला कल्पना आहे. मोदी सुद्धा बोलले होते आपले फडणवीस नाही, फडणवीस ना नाही, कारण ते नुसतं त्यांना फोडाफोडीशिवाय धंदाच नाहीये दुसरा. कपट कारस्थानं करायची, नीच कारस्थानं करायची. आणि हे म्हणे गृहमंत्री घरफोडे, हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या ऐवजी घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे. हा घरफोड्या मंत्री आहे, दुसऱ्यांची घरं फोडतायत आणि स्वतःची घरं भरतायत. पण अजितदादा पवार 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा मोदीजींनी स्वतः आरोप केला होता. आता हे सगळ्या घोटाळ्यांची धुणी भांडी सगळे काय कपडे काय असतील ते काय काय कपडे असतील तुम्ही विचार करू शकता. हे सगळे कपडे आता हे भाजपवाले धुत बसलेत. काय ही परिस्थिती आलेली आहे. आणि इथला जो खासदार ज्यांनी गद्दारी केली, माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे मी मगाच्या सभेत बोललो की आपण आधी भाऊसाहेबांना निवडून दिलं होतं, भाऊसाहेब चुकले, काँग्रेसमध्ये गेले, पुन्हा आपल्यात आले आणि आले ते नुसते नाही आले, काँग्रेस सोबत घेऊन आले. आज काँग्रेस आपल्या सोबत आहे, राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे. आता सुद्धा मला इकडे काँग्रेसच्या लोकांनी सत्कार केला, राष्ट्रवादीचे लोक सत्कार करतायत, मुस्लिम समाज सत्कार करतोय, वंचित जे आहेत ते सत्कार करतायत. पण वाकचौरे जे गेले त्यांनी शिवसेना फोडण्याचा नाही प्रयत्न केला. या हरामखोरांनी शिवसेनेची गद्दारी केलीच, पण शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो मिंधे करतोय, धनुष्यबाण, अरे पेलून दाखव माझा.